अस्तुरी ववाळायची वेळी नाहीशी झाली तर दादल्याला ववाळायला कोण? म्हणून दादला शोधित फिरतो अस्तुरीला. आता ववाळायचं नाही का? बघा बरं, चाललो म्या.
चालू नाही, येतो म्हणावं.
तुम्ही तर असं बोलताय की मी येणारच नाही परत.
काहीतरीच बोलता बघा तुम्ही.
आता ववाळा, आणि असं रडून नाही, हसून हसून ववाळत. आणि यमराज आला तर त्याला बी सांगन, एकदा माया अस्तुरीचा हसणं बघू दे, मग ने कुठं न्यायचं तिकडं. हसा बरं, हसा बरं. अहो असं काय ते, असं रडावं नाही, समजे कोळंबल्या.